त्याच्यामुळे त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाही आमची.
दादा, तुम्हाला जरी पळण्याची अपेक्षा नसली ना तरी पण आम्हाला पैदाशीची अपेक्षा आहे. काय बोलता पैदाशीबद्दल?
फायदा तर नाही. 10
आता येणाऱ्या 9 तारखेला एक मैदान आहे भिवंडीमध्ये. लास्ट टाइम झालेलं ना तिथं आपला मथुर लास्ट टाइम बघायला नव्हता भेटला. 3 फेऱ्याचं मैदान आहे, काय वाटतं यावेळेस? दादा, घाटावरचं नियोजन कसं असणार आहे यावर्षी?
घाटावरचं नियोजन
सॉरी, माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळायला बुलेटचा मान आपण पटकावलेला. सर्जा आणि मथुर ही गाडी पळताना बघायला भेटेल का? एवढे दिवस आपण म्हणजे बघत होतो महबूब आपल्या म्हणजे अपोजिटला होता, पण आज महबूब सोबत पैरा आणि एक चांगली गाडी पळाली. काय बोलता त्या गाडी?
जेव्हा आदात होतात तेव्हापासूनच पब्लिकचा भिताड आहे. तर आजपर्यंत कुठंच त्यांनी म्हणजे पब्लिकला कधीच हल्ला पण नाही बैल. पहिले आमची A1 जोडी मथुर महबूब पळत होती, तेव्हा काय आम्ही जास्त पहिल्यामध्ये म्हणजे वर्षातून एक तर दोन शर्यती दुसऱ्या पहिऱ्यामध्ये केल्यात फक्त, बाकी आमची A1 जोडीच पळायची मथुर आणि महबूब.
हा, दुसऱ्या पैऱ्यामध्ये असायच्या त्यांना.
100% ज्याचा बैल पळतो त्याला आम्ही 100% बैल देतोच.
मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं काळीज म्हणजेच आपला mathur1001 बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, पण संपूर्ण नियोजन ज्याच्या हाताखाली असतो तो म्हणजे आपला शुभम दादा. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या नियोजनाबद्दल बोला ना, कारण का आज एक पहिल्यांदाच आम्हाला बघायला भेटलं की आज 2 शर्यती केल्या.
दोन शर्यती म्हणजे आज आमचं थोडं नियोजन डावी साईडने वेगळं होतं. दुसरी गाडी करायची होती पण ते नाही झालं. नंतर आपले तात्यांचं नाव होता, मैत्रीपूर्ण अशी शर्यत केली आम्ही. दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण झाल्या आणि खूप सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या आणि विजय मिळवला.
दादा, आता कुठं ना कुठं आपण ना म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे नियोजन पण बोला किंवा एक मैत्रीपूर्ण लढती पण बोला. एवढे दिवस आपण म्हणजे बघत होतो महबूब आपल्या म्हणजे अपोजिटला होता, पण आज महबूब सोबत पैरा आणि एक चांगली गाडी पळाली. काय बोलता त्या गाडीबद्दल?
ते महबूबचं नियोजन भरपूर दिवसापासून चालू होतं आमचं कॉन्टॅक्ट. ती गाडी पळणारच होती मुंबईमध्ये आणि आज योगायोग जुळून आला आणि ती गाडी पळाली आमची.
ओके, आजच्या स्पीडबद्दल काय बोलाल? उजवी आणि डावी दोन्ही.
दोन्ही साईडला भरपूर असा स्पीड लागला आणि खूप सुंदर असा मथुर दोन्ही साईड पब्लिकनं पळाला आणि चांगला असा विजय प्रस्तावित केला.
दादा, बोलतात ना ते पब्लिकचं भिताड, काय बोलता या शब्दाबद्दल?
पब्लिकचा भिताडच आहे, दोन्ही साईडनी पब्लिकनं पळतो, मुंबई असो की घाट दोन्ही.
100%. आणि आजच्या पब्लिक बद्दल काय बोलताय? कारण का अशी बरीचशी नंदी बघितलंय की म्हणजे पब्लिकला कुठं ना कुठेतरी घाबरत होतं, पण आपलं मथुर म्हणजे पब्लिक मध्ये येऊ का काय येऊ, सरळ शिरत निघतं.
सरळ म्हणजे बैलाचा जेव्हा आदात होतात तेव्हापासूनच पब्लिकचा भिताड आहे. तर आजपर्यंत कुठंच त्यांनी म्हणजे पब्लिकला कधीच हल्ला पण नाही बैल आणि कधी असा आतमध्ये गेलाय काय गेलाय असं कधीच झालं नाही. जेव्हा पण आहे तर पब्लिकनंच पळतोय, एक लाईन पूर्ण पब्लिक कापतच पळतोय.
म्हणजे सरळ एक लाईनीत निघला का सरळ सुतावरती. आणि आज राहुल दादा पण नव्हते मैदानामध्ये, नियोजन संपूर्ण तुमच्या हाताखाली होतं.
हो,
कसं काय म्हणजे नियोजन करता? कारण का एक मालक म्हणून राहुल दादा, आणि खरं तर ते तुम्हाला म्हणजे भावाप्रमाणे बोलतात, म्हणजे तुम्ही पण मालकच आहात.
कसं काय तुमचं नातं जुळून आलं आणि कसं काय राहुल दादांशी कनेक्ट झालं तुम्ही?
आता दादांच्या सोबत भरपूर वर्ष झाले, 7-8 वर्ष झाले कनेक्टिंग आहे आणि दादांचा विश्वास आहे माझ्यावरती. जे पण म्हणजे दादा फोन करते, तुला काय करायचं ते तू नियोजन कर, फक्त जे पण काय करायचं असेल मी दादांना सांगूनच करतो, फोन करतो का दादा असं असं केलंय, दादा ओके बोलतोय, तू ने मैदानात. जे काय म्हणजे शर्यतीला जायच्या आधी एक फोन करतो, न बैल काढताना फोन करतो, या मैदानात गेल्यावरती दादा असं असं नाव आहे याच्यावर फिरवायचं आहे, दादा बोलतो तुला जे वाटेल ते कर तू.
म्हणजे प्रत्येक वेळीस दादांचा सल्ला हा आपल्याला लागतोच. म्हणजे बघा एक
100% दादाचं जेव्हा जे दादा बोलेल तेच करतो आपण, म्हणजे मनातलं पण काय करत नाही, दादाला जे पण करायचं ते दादालाच विचारून करतो.
बरोबर, म्हणजे एवढा सगळा विश्वास तुमच्यावरती आहे, गौरव दादावरती आहे.
गौरव.
नियोजन करताना खूप साऱ्या गोष्टी बघायला लागतात, समोरच्या नंदींचा पल, गाड्या पण या करता. मग अशा वेळी तुमचं कसं काय असतं? कारण का प्रत्येक वेळीस जिंकणं होईलच असं नाही, पण खरं तर आभार मानत असाल तुम्ही मथुरचे, कारण का प्रत्येक वेळीस त्याचप्रमाणे पब्लिक चिरून आणि प्रत्येक वेळेस आपल्याला स्पीड तोच बघायला भेटतो मथुरचा.
मथुरचे पहिले करताना म्हणजे आम्हाला भरपूर जणांचे कॉल येतात, तर आम्ही ठरवतो का कोणता बैल कसा पळतोय, असं कोणती गाडी केली आहे, याप्रमाणे आम्ही बैल घालत असतो दर शर्यतीला. आणि प्रत्येक शर्यतीला तर आता वेगळाच बैल असतो, दर मैदानाला बैल वेगळाच असतो.
वेगवेगळं बैल, तेच सांगतो.
पहिले आमची A1 जोडी मथुर महबूब पळत होती, तेव्हा काय आम्ही जास्त पहिल्यामध्ये म्हणजे वर्षातून एक तर दोन शर्यती दुसऱ्या पहिऱ्यामध्ये केल्यात फक्त, बाकी आमची A1 जोडीच पळायची मथुर आणि महबूब.
हा, दुसऱ्या पायऱ्यामध्ये असायच्या. मिस करताय का महबूबला?
मी 100% मिस करतोय. आणि मथुर आणि महबूब ज्यावेळी असेल त्यावेळी आम्हाला काहीच टेन्शन नव्हतं, बिंदास असायचो आम्ही.
आणि आता राहुल दादांनी बोलल्याप्रमाणे म्हणजे तुम्ही नवीन नवीन पैरा आदत वासरांमध्ये पण पलवले. आताच आपला आतिश दादांचा सुंदर त्याच्यासोबत पण पलवले. म्हणजे एक मस्त, म्हणजे प्रत्येक नंदीला सामावून घेता तुम्ही, सगळ्यांना समजून सगळ्यांना पैरे देता ज्याचा नंदी पलतोय त्यांना.
100% ज्याचा बैल पळतो त्याला आम्ही 100% बैल देतोच. घाटावर असो या मुंबईला असो, जो पण बैल पळतो त्याला आमच्या पहिऱ्यामध्ये ज्याला पळायचं, ज्याचा बैल पळतो त्याला मथुर 100% आम्ही देतोच.
आता तुम्हाला सगळं एवढं सगळं राहुल दादांनी मान दिलाय, सन्मान दिलाय, तसंच मथुरने तुमच्या हर एक इच्छा पूर्ण केल्यात. काय अपेक्षा आहे मथुरकडनं तुम्हाला आता?
आता मथुरकडनं आमची काहीच अपेक्षा नाही, जे पण त्याने करायचं होतं ते सर्व काही केलंय, तर त्याच्यामुळे त्याच्याकडून काय अपेक्षा ठेवण्याची गरज नाही आणि अजून पण पूर्ण करताय, त्याच्यामुळे त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाही आमची.
दादा, तुम्हाला जरी पळण्याची अपेक्षा नसली ना तरी पण आम्हाला पैदाशीची अपेक्षा आहे. काय बोलता पैदाशीबद्दल?
पैदाशीचं नाही, ते दादाच बोलेल जे पण असेल ते पैदाशीचा विषय, मी काय बोलू शकणार नाही त्याच्याविषयी.
ओके ओके, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये जेव्हा दादा पैदास म्हणजे खास केव्हा केली जाते? जेव्हा बैल आपला पळायचं थांबतो तेव्हा की चालू मध्ये पण करू शकता?
चालूमध्ये काही लोक चालूमध्ये पण करतात, काही लोक पळायचं बंद होतं तेव्हा पण करतात, जे ज्याच्या मनाला वाटेल तसं करतात.
पण एक असं भीती पण असते पैदाशीच्या टायमाला की माग रिवर्स येतं बैल असा, म्हणजे काय विषय?
हो 100% काही त्याच्यामुळेच बैल पळायचं बंद होतं तेव्हा करतात, काही करतात मध्ये मध्ये पण आपण काय आता आपण मी काय बोलू शकणार नाही याविषयी. दादा जे पण असेल ते बोलेल.
बरोबर. नक्कीच दादांशी बोलू. दादा, आता तुझं जास्त वेळ नाही घेणार, पुढचं नियोजनाबद्दल बोलूया. आता येणाऱ्या 9 तारखेला एक मैदान आहे भिवंडीमध्ये. लास्ट टाइम झालेलं ना तिथं आपला मथुर लास्ट टाइम बघायला नव्हता भेटला. 3 फेऱ्याचं मैदान आहे, काय वाटतं यावेळेस?
यावेळीस बैल आपला तिथे 100% पळणार आहे मुंबई केस.
मस्त, म्हणजे एक फॅन्सला गुड न्यूज दिली. दादा, किती त्रास होतो जेव्हा म्हणजे अशी फॅन्स ना एखाद्या गोष्टीला फोर्स करतात. म्हणजे आता बघा इथं मुंबईमध्ये तुम्हाला अड्डा असतं, पण घाटावरती पण एखादा मोठा अड्डा असतं, तशा वेळेस
भरपूर त्रास होतो, पण काय काय किती पण वाजता फोन करतात, रात्री 2 वाजता 2:30 वाजता कॉल करतात. आता कालचाच विषय, मी घरी झोपलो होतो, एकाने 2:30 वाजता फोन केला का उद्या बैल मैदानात नेणार आहे का, आता काय टाईम आहे का फोन करायचा.
म्हणजे कुठेतरी त्यांचं पण प्रेम आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण दिवस नियोजन करून सगळं खानपिन बघून त्याला चालवण्यापासून सगळं करून सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर थोडीशी झोप आली तिथं पण म्हणजे असं.
तिथं पण सकाळी जर 7 वाजता इथं बेड्यावर येतोच मी, आणि असं रात्री पण 12-1 वाजता घरी जायला, त्यात पण घरी गेलो रात्री 12ला 1ला 2ला कॉल चालूच असतात कोणाचे कोणाचे, दादा उद्या काय नियोजन आहे, उद्या कुठं पळणार आहे.
दादा, घाटावरचं नियोजन कसं असणार आहे यावर्षी?
घाटावरचं नियोजन आपलं पेटगावला बैल पळणार आहे 21 तारखेला. आपल्या दादांनी नियोजन केलंय, ते नियोजन झालंय पेटगावच्या मैदानाचं.
आणि पैरा वगैरे. दादा, आणखी एक प्रश्न, म्हणजे आता आपण त्या दिवशी एक सर्जा आणि सुंदरचं नियोजन बघितलं, नक्कीच नियोजनाबद्दल बोलावं तेवढं कमी. खरं तर ह्या नियोजनाने म्हणजे स्वतः रणजित निंबाळकर सर पण इम्प्रेस झाले, कारण का हा नियोजन होता ना तुमचा एकदम कडक होता आणि मस्त पळायला दोन्ही गाडी.
ते दोन्ही बैल पण खूप खूप स्पीडचे आहेत, कारण की आता जर सर्जा आणि सुंदर जर पळताना दिसतील पुढच्या मैदानात तर मथुर सोबत 100% दोन्हीतून एक बैल पळताना दिसेल.
ओके. आणि आपली म्हणजे जी संपूर्ण महाराष्ट्राला म्हणजे वेड लागून गेलेली आहे, म्हणजे आपला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळायला बुलेटचा मान आपण पटकावलेला, सर्जा आणि मथुर ही गाडी पळताना बघायला भेटेल का आपल्याला?
हो, मुंबईमध्ये ती गाडी आमची पळणार आहे, थोडे दिवसात ती गाडी पळणार, किंवा मुंबई आपलं महाराष्ट्र केसरी जो मैदान आहे तिथे तरी पळणार, दोन्ही एक ठिकाणी कुठेतरी 100% ही गाडी पळणार.
म्हणजे 9 तारखेला नियोजन वगैरे करताय का सर्जा किंवा सुंदरचा?
असं चाललंय, बघू आता दादा येतील तेव्हा संपूर्ण जे पण काय आहे ते तुम्हाला दादा सांगतीलच.
ओके. दादा, राहुल दादांबद्दल काय बोलता? कारण का कुठे ना कुठं आज आता तुम्ही एवढं चर्चेत आहात या मथुर मुलं, राहुल दादा मुलं.
जे पण काय ते मथुर मुलं आणि दादा मुलंच आहे, दादाचा सपोर्ट आहे आणि दादा कधीच काय बोलत नाही. दादा जे पण म्हणजे काय नियोजन असेल काय असेल तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी, एवढंच बोलतोय. आणि आपण जेवढे जेवढे वेळेला नियोजन केलंय तेवढे तेवढे वेळेला एकदम म्हणजे
म्हणजे एकदम परफेक्ट नियोजन होता.
एकदम व्यवस्थित, हां, परफेक्टच नियोजन केलं आहे.
दादा, या व्यतिरिक्त म्हणजे बैलगाडामध्ये तुमचं नाव इथपर्यंत गेलंय, या व्यतिरिक्त तुमची एक फॅमिली पण आहे, कसं हँडल करता? म्हणजे बघा, सतत आपल्या नंदीला पण टाइम द्यायचा आहे, फॅमिलीला पण टाइम द्यायचा, आपल्या पोरांना पण टाइम द्यायचा आहे.
सगळं रुटीन व्यवस्थित आहे आपलं, घरचं पण व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही आपल्याला. फॅमिली म्हणजे माझी पोरगी सकाळी जेव्हा मी इथं येतो बेड्यावर तेव्हा माझ्यासोबतच येते सकाळी 7 वाजता ती पण.
हा,
आणि शर्यतीला जायचं असलं मी निघालो तरी पण ती खूप रडते का मला पण यायचं आहे करून. अजून छोटी आहे.
काय प्रेम आहे मुलीचं मथुरवरती.
मथुर आणि सर्जा आणि बाजी, तिच्या तोंडामध्ये तीनच शब्द.
<laughs> म्हणजे एक छान असं नातं पण जुळून राहिलं. दादा, जास्त वेळ नाही घेत, पुढच्या टायमाला एक मोठी अशी मुलाखत अपेक्षित आहे तुमच्याकडनं. पूर्ण तुमची जीवनशैली या मथुरशी कशी जोडलेली आहे ते आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद दादा टाइम दिल्याबद्दल.
Thank you भाऊ.